शेतकरी मित्रांनो, हे ज्यानं ओळखलं तोच खरा शेतकरी, कारण हे दिसतं छोटं पण नुकसान मात्र भारीच करतं. तर याला वेळीच हुडकून काढून उपडून बाहेर टाकणंच तुमच्या दृष्टीनं जास्तीत जास्त फायद्याचं आहे. का आणि कसं ते आपण इथं समजून घ्या. कारण शेतकरी मित्रांनो, हे जे काही आपल्याला अशी पुंजक्यानं एकाच बेटामध्ये जवळजवळ 20 ते 25 ऊसं दिसतात आणि तीसुद्धा थोडीशी जी पिवळसर असतात, पण यांची वाढ मात्र इतर ऊसांच्या बरोबरीनेच असते. हे जर कुठलंही ठोंब तुम्ही उपटलं तर हे सलग 4 ते 5 ठोंब एकसारखेच असतात. फक्त हे ओळखता येणं आणि ते वेळीच उपडून टाकणं हे फार गरजेचं आहे. कारण कुळवायच्या आधीच जर हे काम झालं तर सोन्याहून पिवळं, कारण हेच तुमचं जवळजवळ 10 ते 12 टन नुकसानीचं कारणीभूत ठरणारं कारण आहे. ही गवताळवाडची रोपं उपटल्यावर ह्याला बघितलं तर ह्याला मुळीच नसते. त्यामुळं तुम्ही कधी पण शेतात गेलात तर रोज फेरफटका मारताना जेव्हा कधी अशी ही ठोंबं दिसतील त्यावेळेला ती उपडून टाकणं हे तुमचं कर्तव्यच आहे असं समजा.